मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या राधाकृष्णनगर येथील जाईचा मारुती मंदिर येथे श्रावण मासानिमित्त शनिवार दिनांक 2 ऑगस्टपासून भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि शिवलिंग प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जाईचा मारुती मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांनी या कार्यक्रमाविषयी सन्मानला माहिती दिली.
जय हरी. आमचे प्रेरणास्थान श्री ब्रह्मलीन सद्गुरू महारू आबा पाटील यांच्या कृपेने हा 10 दिवसाचा सप्ताह होतोय. याच्यामध्ये श्रावण मासानिमित्त आम्ही भव्य ज्ञानेश्वरी पारायण ठेवलं आहे. त्या ज्ञानेश्वरी पारायणाचं आता हे तिसरं वर्ष आहे बाबांच्या आशीर्वादाने. आणि यावेळेस एक विशेष म्हणजे शिवलिंग प्राणप्रतिष्ठा महोत्सव तो बी 3 दिवसाचा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये बी 3 दिवस कीर्तन आहे. म्हणजे हे 7 दिवसाचा सप्ताह आणि तो 3 दिवसाचे असे मिळून 10 दिवसाचे कीर्तन आहेत. आणि सगळे चांगले चांगले महाराज आहेत. पहिल्या दिवसाचे महाराज आहेत, त्यानंतर दुसऱ्या दिवसाचे कीर्तन आहे जे 3 तारखेचे, 2 तारखेपासून चालू होतो आहे सप्ताह. 3 तारखेला हबप विश्वनाथ महाराज वाडेकर यांचं कीर्तन आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे 4 तारखेला हबप भूषण महाराज पाटील यांचं कीर्तन आहे. त्यानंतर 5 तारखेला कीर्तनकार जे खानदेश रत्न आहे हबप रविकिरण महाराज तोंडाईच्यावाले त्यांचं कीर्तन आहे. त्यानंतर बुधवार दिनांक 6/8/25ला राणीताई दौंड. त्यानंतर प्रसिद्ध कीर्तनकार पुण्याचे रोहिणीताई परांजपे का त्यांचं फार छान कीर्तन आहे. ते कीर्तन आहे 7 तारखेला, 7 तारखेचं. त्याच्यानंतर 8 तारखेला हबप प्रभाकर महाराज झोलकर यांचं कीर्तन आहे. त्यानंतर परत काल्याचं कीर्तन आहे शनिवारच्या दिवशी म्हणजे 9 तारखेला सकाळी त्यांचंच आहे, झोलकर महाराजांचंच कीर्तन आहे.
सकाळी,
कीर्तन सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत. आणि त्यानंतर मग त्याच दिवशी आमची दुपारनंतर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा होणार आहे शनिवारीच. त्यामुळे शनिवारपासून मग शनिवार, रविवार, सोमवार असं 3 दिवस शिवलिंग प्राणप्रतिष्ठाचा महोत्सव होणार आहे. शनिवारी सायंकाळी झोलकर महाराज आहेत. आणि त्याच्यानंतर रविवारच्या दिवशी 10 तारखेला हबप शालिनीताई इंदोरीकर, इंदोरीकर महाराजांच्या पत्नी यांचं कीर्तन आहे. आणि सोमवारच्या दिवशी त्या दिवशी कीर्तनकार, केसरी कीर्तनकार ज्यांना आपण म्हणतो सुभाष महाराज पानेगावकर यांचं 11 तारखेला कीर्तन आहे.
आणि दिंडीचा 8 तारखेला आम्ही मिरवणूक आहे. म्हणजे त्या मिरवणुकीमध्ये आम्ही आपण जे दरवर्षी करतो ज्ञानेश्वरी पारायणाची मिरवणूक करत असतो, त्याच्यामध्येच पण शिवलिंगीची पण मिरवणूक काढतो आहे. म्हणजे जेणेकरून महादेवाची जी शिवलिंग आहे तिची मिरवणूक आणि पारायणाची मिरवणूक अशी दोन्ही एकत्र मिरवणूक राहणार आहे. 8 तारखेला 3 वाजेपासून चालू होईल तर संध्याकाळपर्यंत राहील. असं सर्व तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा व सर्वांनी यावे ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण आहे जायचा मारुती मंदिर, श्रमिक नगर, राधाकृष्ण नगर, हिंदी शाळेजवळ. या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती माननीय छगनरावजी भुजबळ साहेब हे येणार आहेत आणि या सातपूर पंचक्रोशीतून जे सर्व आपले मान्यवर आहेत, नगरसेवक असतील, आमदार असतील, ते पण उपस्थिती लावणार आहे. त्यामुळं सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावावी ही नम्र विनंती.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.